आज शनिवारी दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान शेपूझरी काहंडोळपाडा येथे वामन वार्डे यांच्या घराला लागली आग. आगेत घराची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घरामध्ये असलेले रोख पैसे जवळपास दोन ते अडीच लाख रुपये जाळले गेले आहेत. तसेच घराची पूर्ण नुकसान होऊन पाच ते सहा लाखांचे झाले. तसेच घरातील गॅस फुटल्याने घराला आग लागली आहे, असे वामन वार्डे यांनी सांगितले.